आम्ही या 42 गावातून रणजीतभैया शिंदे यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार. राज्यभरात विधानसभा निवडणुकीचा मोसम आहे. याचबरोबर प्रत्येक इच्छुक असणारे नेते आपापल्या मतदारसंघात गावोगावी फिरत आहेत. याच अनुषंगाने Madha मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजीतभैया शिंदे हे सध्या Madha मतदारसंघातील गावोगावी जाऊन जनमत आजमावत आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांनी मतदारसंघात विविध विकास कामांसाठी मोठा निधी खेचून आणला आहे. याबरोबरच Madha मतदारसंघात पुढील आमदार कोण होणार याचा आढावा आम्ही घेतला असता, जेव्हा आमदार बबनदादा शिंदे हे निवडून आले तेव्हापासून या 42 गावातील मोठ्या प्रमाणात विकास आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण येणाऱ्या निवडणुकीत रणजीतभैया शिंदे यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार आहे, असे मतदारांनी सांगितले. पहा काय म्हणाले तेथील मतदार.
मग निवडणुका लागते ती आमदारकीच्या, माहित असेल की?
होय.
Madha मतदारसंघामध्ये मोठं गाव मानलं जातं, महत्वाचं गाव मानलं जातं. काय वातावरण, काय कोणा बाजूला आता?
वातावरण सध्या बबनदादा.
का हो?
काम बी आहे ती जरा.
बरं, विकास कामं केलं नाही म्हणते ती.
नाही नाही, काम केले ते, तसं कसं नाही केले ते काम त्यांनी.
काय काय केले ते तरी?
गावाला काय देवळ, रस्त, दुसरं काय नाही.
बर. या भागात काय काम, विकास कामं केलं नाही म्हणते जर काय?
नाही नाही, ह्या भागात रस्ता आहे.
काम केलं नाही म्हणते ती. काय पण नेमकं काय एखादं काम सांगा गावात.
आमच्या गावात दोन चार देवळं दिली ती.
बर. देवळं दिली.
रस्ते केले दिले ती.
विद्यमान आमदारांनी गावात कुठलंही विकास कामं केलं नाही असं म्हणते ती, काय खरं आहे का काय?
नाही ना, म्हणणार काही म्हणते, पण तसं काम झाले ती.
एखादं काम तर सांगा महत्वाचं म्हणजे.
पूर्ण रस्ते झाले, ते मंदिराचे ते सभा मंडप झाले ती.
बर, रस्ते काय केलं नाही म्हणजे तेच तर मुद्दा आहे.
नाही नाही, रस्ते झाले ते.
बर, मग आता काय यंदा अनेक जण या निवडणुकीत उभारणार, धनराज शिंदे असतील, मोहिते पाटील असतील, अभिजित पाटील असतील, मिनल साठी असेल.
तसं मग तसं तसं मग तुतारीला ज्यादा वाटतंय जरा, म्हणजे इकडे भागात कोणाकडे जाईल त्याच्याकडे तुतारी जरा थोडं वाटतं माणसाला.
कोण आमदार वाटतं तुम्हाला? तुतारीला? काय कोण गेलं होतं तुतारीला?
तर काय कोण घेतंय काय माहित नाही.
तुमचं मत सांगा की.
काय नाही, जर दादाने घेतले तर मग वनवेच होत.
निवडून येतील म्हणजे रणजीतभाई शिंदे उभारला ते काय मग ती उभारतील असं वाटतंय?
राहतील.
नाही टायमाला काय होईल?
दादा उभा राहतील मग.
दादा उभा राहतील?
होय.
मग तुम्ही कोण आहे माग?
आम्ही सध्या तर आता बबन दादाला मत देणार आहे.
बर, कशाच्या जोरावर, म्हणजे काय नेमकं काय नेमकं काय केलं त्यांनी?
माणूस बी चांगला आहे जरा, काम बी करतोय.
माणूस चांगला आहे.
हम्म.
आहे का रणजीतभाई?
दादाकडे बघून, दादा ह्याच काय आपल्याला नाही, दादा.
सगळे काय मोहिते पाटील म्हणते.
आता मोहिते पाटील खासदार केली दिली.
हा.
खासदार केली दिली मोहिते पाटील.
खासदारकी दिली आहे. ती बी म्हणते की ज्याप्रमाणे खासदारकीला आम्हाला आशीर्वाद दिला या मतदारसंघातल्या लोकांनी, तसंच आता आमदारकीला पण देणार आहे म्हणते ती.
शेवटी जनतेचा कल आहे, शेवटी काय जनता काय त्याच्यावर अवलंबून जास्त राहते ना.
पण तुतारीलाच जास्त जरा थोडं चालेल असं वाटतं.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
मोहन मारुती कानगुडे.
बर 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 गाव?
उमरे.
बर बर. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे.
हा.
माहिती आहे?
होय.
आता माढा मतदारसंघामध्ये कसं होणार काय?
बबन दादा.
का हो?
चांगलं कार्य आहे त्यांचं.
काय विकास केला नाही म्हणते ती?
नाही नाही, केला आहे विकास. 42 गाव इकडे जोडल्यापासून इकडे आमचा विकास तवाच झालाय.
काय गावात काय विकास केला तुम्ही?
सभाबंद पाच आलं, रस्त्याची कामं.
बर. बर. रस्ते काय झाले नाही म्हणते ती?
बर झाले ते झाले, झालं कसं नाही तर.
बर
अगोदर जायला रस्ता नव्हता आम्हाला चांगला.
बर. मग आता विकासात बघ महत्वाचं काम असं गावात केलेलं आमदारांनी
ह्यांचंच आहे, बबनदादा शिंदे यांच्या मार्फतच झालंय चांगलं काम.
काय झालं पण?
ठीक आहे रस्त्याचं काम.
बर. अजून काय काय?
ही सभा मंडप, गावाचा विकास त्यांच्यापासूनच चांगला झालाय.
बर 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 बर.
पाण्याची टाकी झाली, दवाखाना झाला, सरकारी दवाखाना.
अशा अनेक गोष्टी झाल्यात का?
होय होय.
बर बर बर. आता या मतदारसंघामध्ये शिवतेज मोहिते पाटील, मिनलताई साठे, अभिजित पाटील, संजय कोकाटे, रणजीतभाई शिंदे असे अनेक जण उभारणार आहेत, धनराज शिंदे असे अनेक जण उभारणारे इच्छुक आहेत आमदारकीसाठी.
हां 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 हां. होय.
यंदा तुम्ही कोणाला आमदार करणार आहे यावेळेस?
रणजित सिंह शिंदे.
बर, त्यांनाच का हो?
त्यांचं कार्य चांगलं आहे. हां.
बर, काय काम काय म्हणते ती काय?
नाही नाही, काम आहे, काम चांगलं कसं नाही, विरोधक म्हणणारच हो.
बर बर बर. तुमचं ऊस जात आहे का?
होय.
दर देते ते कधी?
होय.
किती दिलता दर मागच्या वेळेस?
मागच्या वेळेस 2600-2700 पर्यंत दर दर मिळाला होता आपला.
बर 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 बर. ऊस जात आहे का तुमचा?
होय.
तिथं जात आहे कारखान्यावर?
हां.
बिल आहे ते सगळी इथे जागेवर?
होय होय, आपले बघून ना त्याला दोष येतोय, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
बर. कधीपासून येतो ऊस त्यांच्याकडे?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले.
हां
बर. मग आता अनेक जण इच्छुक उमेदवार तुम्हाला मागा म्हणल्यासारखं, मग यंदा आमदार कोणाला करणार तुम्ही?
हां. रणजितसिंह शिंदे.
बर, चालतंय. त्यांच्या मार्फत काय काय विकास कामं झाली तरी तुम्ही म्हणताय त्यांना निवडून देणार म्हणून?
हां. त्या गावाचा विकास त्यांच्या 42 गाव इकडे जोडल्यापासून माढ्याला त्यावेळेसच विकास झालाय चांगला.
विकास कामं काय काय झाले? बर बर. गावं जोडल्यापासून विकास चांगला झालाय असं म्हणणं आहे.
हां, झालाय. हां हां.
राम राम.
राम राम.
काय नाव आहे तुमचं?
हरिनाना कानगुडे, उमरे पागे, तालुका पंढरपूर.
बर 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 बर. सध्या आमदारकीच्या निवडणुका लागत आहेत राज्यभर, हे माहित आहे तुम्हाला?
होय.
बर. मग माढा विधानसभा मतदारसंघामध्ये काय नेमकं कोणाचं वातावरण आहे?
वातावरण तसं बघितलं तर 15 वर्ष आमदार बबनदादा शिंदेचंच वातावरण चांगलं आहे.
हा. बर
आणि आता दादा म्हणतात की भैयासाहेबांना आमदार करू, असा विषय झाला एक दिवशी आमचा.
बर बर.
तर आमदार रणजित भावे आमदार रणजित भैयासाहेब यांना मतदान आपण करू सगळी मिळून.
काय या सध्याचे जे आमदार आहेत बबनदादा शिंदे यांचं विकासात्मक काम कसं काय आहेत, कसे आहेत?
2009ला दादासाहेब आलत तिकडं, पहिलं मामा आलत, पहिल्यांदा मामासाहेब आलत. मामांचा दौरा झाला की दादा आलं, दादाला मतदान चांगलं दिलं गावकऱ्यांनी सगळ्यांनी. आम्ही बी प्रचार पळून केला. काम केल्यानंतर त्यांनी शब्द दिलता रस्त करू वाड्या वस्त्यावरचं ह्याचं त्याचं. मग त्यांनी पहिल्यांदा ठोका दिला करकंब ते उमर रस्ता. ह्या 15 वर्षात दोनदा रस्ता केला डांबरीकरण पूर्ण. आणि उंबर फाटा ते सांगवी गाव एक रस्ता पूर्ण डांबरी केला. आणि तिथं एक पूल मागणी होती त्या गावकऱ्याच्या सांगवीच्या, तिथं दोन पूल त्यांनी ते दादानी कशा पद्धतीने केलं, तिथं दोन चिटकून चिटकून दोन पूल केल्याचं आहे. आणि तिथून पुढं पुन्हा वाड्या वस्त्यावर आमच्या कोरके भोसले वस्ती, रुपनार वस्ती ते धातकुडे वस्ती, तिथं जवळजवळ 3.5 ते 4 किलोमीटर डांबरीकरण हे रस्ता पूर्ण केलेला आहे. नंतर पुन्हा
विकासात्मक काम काय असं केलं नाही विरोधक म्हणते ती.
ते तेच विकास विरोधक काय बी म्हणते, विरोधकाला दावतो ना मी केलेली कामं स्वतः. आणि आधी वाड्या वस्त्यावरच घेऊया.
गावात काय काय केलंय गावात नेमकं महत्वपूर्ण?
आधी वाड्या वस्त्यावरच सुतार वस्तीमध्ये 700 फूट का 700 मीटर डांबरीकरण केलेलं आहे. म्हणजे चालू आहे अजूनही, तिथलं राहिले थोडं पण चालू आहे काम, ती पुढच्या लॉटमध्ये येतंय. परत वावरे वस्तीमध्ये निम्म काम केलेलं आहे आणि निम्म ती बी चालू प्रगतीवरच आहे. आणि नंतर पुन्हा गावगाड्यात म्हणलं तर मसून वाट्यात विरोधक म्हणतात ना, आता काय बोलावं ह्यांना, कसं बोलावं विरोधकांना. अरे मशान वाटीला तर रस्ता होता का आपल्याला पहिला? खड्ड्यात रस्ता होता का रस्त्यात खड्डा होता हे माहित नव्हतं. पण ती योगायोगानं नदीवर पूल केला मोठा, ते वेळी आमदार बबनदादांनीच प्रयत्न केला त्याला, करकंबच्या PW न काम केलंय ती. पण लोक काय बी बोलतात, लोकांना काय आता उचलायचे जीवन टाळ्याला लावायचे काय. पण ती मला माहित आहे त्यावेळेस बनसोडे साहेब होत स्वतः PW चे, तर बनसोडे साहेबांनी स्वतः तिथं मोठा पूल केला आणि म्हणजे दादानी आणलाय वरनं खिचून, म्हणले दिल्ली पातारे दिल्लीवरनं. ठीक आहे म्हणलं साहेब. तर तिथं जवळजवळ काहीतरी 1 किलोमीटर थोडाफार कमी असेल, तर उंबरे ते पाक मशान वाट ते डांबरीकरण पूर्ण केलंय पाक त्या पुलापर्यंत. मग आता मशान वाट्यातलं जर रस्तं केलं तर विरोधकाला हे जर दिसत नसलं तर विरोधक हा काय बी बोलणार आहे, त्याच्या बोलण्याला काय करायचं. आणि दुसरी गोष्ट, उमरे चौकामध्ये कानापुरी रोड ते पाक बेंबळ्यापर्यंत, पण उमरे चौकात मेन कॉन्क्रिटीकरण केलंय जवळजवळ त्यांनी काय ते 700-800 फूट का 1000 फूट आहे असा अंदाजी. तर ते स्वतः मी काम उभा राहून बाळासाहेब देशमुखाला काम दिलेलं आहे ती कॉन्क्रिटीकरण. तर म्हणले सिमेंट कमी वापरू नका, मी स्वतः उभा राहून काम करून घेतलंय. पण विरोधक काय बी बोलतात, विरोधकाला ही दिसतच नाही ना.
आता या मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. शिवतेज मोहिते पाटील असतील, परत मिनलताई साठे असतील, शिवाजीराव कांबळे असतील, अभिजित पाटील असतील, आता रणजित भाई तर आहेतच उभारणार तुम्ही म्हणताय तसं. तर मग या चारीपैकी तुम्हाला कोणाचं काम पडतं आणि यंदा कोणाला आमदार तुम्ही बघताय यांच्याकडे?
रणजित भैया शिंदे, बबनदादा रणजित बबनदादा शिंदे यांचं काम चांगलं वाटतंय. कारण का तर हे काय दादागिरी नाही किंवा काय नाही, भयांचा स्वभाव वेगळा आहे असताना, आणि भयांना कसं भयांपाशी गेलं आणि थोडं इवळलं की भया काम लगेचच करतात. तसं बाकीच्या लोकांचा आम्हाला स्वभाव माहित नाही. तर आणि आमच्या गावातली 2 नंबर युनिट मध्ये पोरं जवळजवळ 40 ते 45 पोरं कामाला सध्या आहेत ती, म्हणजे सर्व्हिसला. भले काय का रूपानं असं नाही ती, पण 5 लाख रुपये महिन्याला त्यांचं गावामध्ये येतात. मग आज ही अशी काय म्हणायचं की आपलं इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा ती त्या रोजगार तरी उपलब्ध झाला नाही त्या मुलासनी. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर ह्या रणजित भायाला 90% कामातलं सगळं माहिती आहे. एक 10% राहिले म्हणायचं म्हणजे फक्त त्यांचा आमदारकीचं शिक्का असतो ना, ते तेवढंच राहिले म्हणावं लागेल. सगळं शिकून निघले ते. दादाच्या आधी आम्हाला सगळं भैयासाहेबच काम सांगतात, त्या अधिकाऱ्यापाशी जातो, त्या अधिकाऱ्यापासून आम्हाला फोन लाव असं सांगतात, समज ठासून समज, आणि जिथल्या तिथं मार्गी लावते तर भैयासाहेब समज काम. आता ह्या 5 वर्षात तर भैया समज हँडल करतात.
काय काम करत नाही ते, फोन उचलत नाही ती, कुठं काय का विकास काम झालं नाही असं म्हणते ती लोक, विरोधक ही ती तुमची.
विरोधक हा काय बी बोलू द्या, विरोधकाचा विषय गौण मुद्दा आहे. विरोधकालाच कोण ते मोहिते पाटील आणि कोण ते काहीतरी बोलण्यात मजा नाही लगा म्हणावं. जनतेच्या मोहरा येऊन काय तुम्ही केलंय, तुम्ही शुगर बंद पाडला. ती संस्था दादानी म्या घ्यायला लावली दादांना. ऑफिस मध्ये बसलो आणि दादाला म्हणलं, दादा ती 2 नंबर युनिट घ्या राव म्हणलं, ही काय निघलाय. तर म्हणलं तू घेतो का हरी? म्या म्हणलं मला नको, मला नाही जपत म्हणलं, पण तुमच्या तुम्ही ऍडजस्ट करा म्हणलं राव, आमचं चूक लागल म्हणलं आम्हाला ऊसासाठी. काय तर दादाला सुद्धा ही विषय माहिती आहे.
उसाला दर देते ती का?
दादा एक नंबर उसाला दर देतात.
लोक काय बी बोलते ती.
आता या काय त्या अभिजित पाटील त्यांनी 3500 रुपये दर जाहीर केलाय.
त्याचं कसं आहे बरं का, त्या इटल सहकारीचं नाव आहे मोठं, देशामध्ये नाव आहे मोठं इटल सहकारी म्हणून. त्या इटलाचं नाव आहे, भगवंताचं नाव आहे ती. पण ती संस्था त्यांना चालवायला येत नाही. ती कुणी ना कुणी घेतली की ती बंदच पाडते ती. मग आता त्याचा विश्वास पाक उडलेला आहे. काय बी निर्णय घेते कसं बी, ती संचालक मंडळात कुठं बसत नाही, काय नाही. कुणाला संचालक मला म्हणली, 5-6 संचालक म्हणली हे आमचा काही हिशोब सुद्धा घेत नाही ना, आम्हाला सांगत बी नाही.
मग आता या मतदारसंघामध्ये तुम्हाला मगा म्हणल्यासारखं अनेक इच्छुक आमदारकीसाठी उभारणार आहे, तर यंदा आमदार म्हणून कोणाला करणार तुम्ही यंदा या मतदारसंघातून?
या मतदारसंघातून, Madha मतदारसंघातून आमदार रणजित भैया शिंदे यांनाच मतदान आम्ही उंबऱ्यातून सुद्धा ह्या माघारी बबनदादाचं मतदान केलेलं आहे, जास्तीत जास्त 900 मतदान जास्त केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा मतदान करणार आहे जास्तीत जास्त. आणि भैयासाहेब आमदार ही झालेलं फिक्स आहे, फिक्स आमदार झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण का तर 5 सभामंडप दिले तर त्यांनी, एक मारुतीच्या मंदिराला दिलेला आहे, दुसरी गोष्ट ज्योतिबाच्या मंदिराला दिलेला आहे. ही बोलते ते ना विरोधक सगळी, त्यांना म्हणा तुम्हाला कुळदैवत माहित आहे का म्हणा? कुळदैवत म्हणजे कुळ काय असतं ती, तुम्ही कुठं तुमचं देव देव होतं, ती देव होती ज्योतिबा, ती सोनार शिदोबा कुठं कुठं आणला तुम्ही? त्यांना अनाकडं होता तिकडं ती शिदोबा तरी कोरक्याचा आणि मुळ्यांचा, ती शिदोबा इकडं आणला, त्याला दिलं 7 लाख रुपये, ह्याला दिलं 9 लाख रुपये, मारुती या मंदिराला दिलं 5 लाख रुपये, तिकडं मारुती या मंदिराला दिलं, वरला गल्ल्या मारुती या मंदिर, आमच्या 2 मारुती मंदिर इथं, त्या वरला गल्ल्या मारुती या मंदिराला 10 लाख रुपये दिलं. पण ती सभा मंडप दुसऱ्याने दिलता म्हणून त्याला भीत आणि राहिलेला सभा मंडप थोडा वाढवला, तर तिथं 10 लाख रुपये दिलं. मग आमच्या खंडोबा जेजुरीचा खंडोबाचं स्थान आहे आमच्यात, तर जेजुरीच्या खंडोबाला आमच्या 10 लाख रुपये दिलं, तिथं सभा मंडप झाला. असं असं 5 सभा मंडप दादाने दिल्या आल्यापासून. आणि कोण म्हणतं विरोधक, विरोधकाचं काय असतं ऐकायचं तेव्हा? विरोधक हा विरोधक असतोच.
तुम्ही आता पहिला कुठल्या पार्टीत होता अगोदर?
अगोदर मी ह्याच्या दादांच्या अगोदर सुधाकर मालका या पार्टीत होतो. सुधाकर मालकाकडं मतदान करत होतो आम्ही त्यांना ह्याच्या माघारी. पण सुधाकर मालकच म्हणलं की अरे आता तुम्ही बबनदादाकडे गेलाय, ही पंढरपूर चारही बघला होता ना, 4 गटही बघलेलं होतं. मग सुधाकर मालकच म्हणलं बबनदादा चांगला माणूस आहे आणि स्वर्गीय सुधाकर मालकांनीच आशीर्वाद दिला आमदार बबनदादाला, आणि त्या सालाला ती कितीतरी जास्त मतांनी 60,000 का 70,000 मतांनी ती निवडून आलत. असं सुधाकर मालकाचं सुद्धा चांगलं होतं चारित्र्य. तर त्यांनी सुद्धा सांगितलं होतं पांडुरंग परिवाराला की तिकडे जावा तुम्ही, मतदान त्यांना करा. मगच आम्ही बाहेर पडलो तिकडं.
म्हणजे आता यंदा काय करणार तुम्ही?
मग यंदा आता आम्ही आमदार बबनदादा शिंदे यांचं पुत्र रणजित भैया शिंदे यांनाच आम्ही भरघोस मतदान करणार.